श्री स्वामी समर्थ. आज शनिवार तेरा जुलै दोन हजार चोवीस, आषाढ शुक्ल सप्तमी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज दक्षता बाळगावी. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. सरकारी कामांचा आज पाठपुरावा करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमचे काही प्रश्न असतील तेही तुम्हाला मार्गी लावता येतील. घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी करणं, घराचं रिन्युएशन करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आजचा दिवस हा तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारा ठरेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना दक्षता बाळगण्याचे संकेत देणार आहे. विरोधकांच्या कारवाया आज वाढतील. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज दक्षता बाळगणं गरजेचं आहे. हितशत्रूंचा त्रास आज वाढण्याची शक्यता आहे. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज सुटतील. कर्ज प्रकरणे मंजूर करणे, जुनी येणी वसूल करणे यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे आर्थिक निर्णय योग्य पद्धतीने घेण्याचे संकेत देणार आहे. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मरून आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. व्यवसायामध्ये आज स्पर्धकांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मान सन्मान आणि प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्याची इच्छा आणि महत्वाकांक्षा आहे अशा विद्यार्थ्यांनी आज प्रयत्न करावेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश संभवते. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेत असताना वरिष्ठांशी चर्चा करावी. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. साडेसातीची तीव्रता वाढल्यानं आज मानसिक आणि आर्थिक ताणतणाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सावधपणे दिवस व्यतीत करावा. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आज तुम्हाला दूर करता येतील. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो. कौटुंबिक समस्याही तुम्हाला सोडवता येतील. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं नियोजन योग्य पद्धतीनं केल्यास येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम लाभ आणि यश संभवते.